बाबाच्या मोबाईलमध्ये काहीच नाही आहे बघायला. काहीच नाही बरं का.
त्यांना फक्त युट्यूब पाहिजे असते, त्यांना बाकी नाही काय लागत.
आहे की युट्यूब.
युट्यूब आहे, फेसबुक आहे.
फेसबुक पण आहे ना, युट्यूब पण.
किती आहे बाबाच्या मोबाईलमध्ये चार्ज?
चार्जिंग किती? अयो, आठ टक्के, आठ टक्के. काय खरं नाही बाबा, आता उद्यापासून मला.
हाय देवेंद्र, कसे आहात? Welcome friends. Good evening. कैसे हैं सभी लोग? फर्स्ट लाइक किसने किया? Thank you.
नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Hello army boy. Hi Datta Dattarao Dhole. Hi Mayur Patil. Thank you Mayur Patil. काय नाही, बसले आहे. Thank you Jeevan. Hi Mithun. Musa Sayyad Yogi कुठून आहे? तू कुठून आहेस? शिवकुमार हाय. सुरजित तिलक नगर हाय. लालू बाबू यादव कानपूर वाले. हाय भूषण पाटील. कैसे हैं सभी लोग? चाय वाय लिया कि नहीं? हाय राकेश कुमार. हाय जीवन. म्हशी काढून पावणे सहा. हाय संतोष. कसे आहात सर्वजण? नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. मैं महाराष्ट्र से हूँ. गाव कोणते? सोलापूर. तुमचं गाव कोणतं? सोलापूर. तू कुठून आहेस?
हाय मॅडम. आकाश औरंगाबाद. ठीक. ओके. शिरूर. कसे आहात सर्वजण? चहा वगैरे घेतला का? स्ट्रेस विमर्श जीवन पुणे. ओके. कसे आहात सर्वजण? नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. हम महाराष्ट्र पुणे से. ठीक आहे. कोणाकोणाचं यूट्यूब चॅनल आहे कमेंट करा. जावा का की तुम्ही आमचं कमेंट वाचत नाही. आम्ही मराठी म्हणून सपोर्ट करायला आलो तर तुम्ही वाचत नाही. असं काही नाही दादा. हाय विष्णू. कुठून आहेस ग पोरी? महाराष्ट्र, सोलापूर. गावाकडची वाट. हाय ताई. हाय ताई, कसे आहात? तुमचा चॅनल आहे का? पाऊस आहे का तुमच्याकडे? हो, खूप आहे. आप अच्छा बोलती हो, बोलो जय श्री राधे कृष्ण. जय श्री राधे कृष्ण. जय भवानी, जय शिवराय. Nikhil Jadhav, thank you. Hi Atul. आमच्या इकडे पाणी भरलेलं व्हिडिओ अपलोड केला आहे युट्यूबवरती मी. पूर्ण शेतात पाणी आहे. दोन दिवस झालं गावात लाईट पण नाहीये. हाय रामदास. हाय पूर्वी पाटील. विलास शेवाळे, आईला जाऊन दाखवायला सांग. Nikhil Jadhav, Mangalvedha. Purvi, how are you? I am fine. कौन सा जिल्हा है तुमचा? Solapur. Hi rock rock, happy Navratri. कैसे हो? Where are you from? Maharashtra. You? काय झालं? कुठं?
पडलं चलत चलत तिथं.
कसं काय पडला?
सॉरी.
मार मामीला. मनुका दे त्याला थोडं. तिथं रॅकवरती आले करते.
डबे देते.
नाही, वरती एक पिशवीत फोल्ड करून ठेवले वरती, एकदम वरच्या ह्याच्यात.
तर
ये इकडं, मामी आणते ना.
सॉरी बोलले ना आता.
टाटा बाय बाय, खतम, फिनिश, बाय बाय. जाऊ. हा, घेऊन येते मामी, बस. नमना घेऊन येते मामी. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
आज नवरात्रि का रेड कलर है ना? कळम मैडम हेलो, आपका नाम क्या है? योगिता. हाय रामचंद्र. हेलो, कैसे है सभी लोग?
बाबा.
हाँ बाबा तिकडे थोडेच द्या आधी, एक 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 दे.
आ? बरं.
हाय ज्ञानेश्वर. रामचंद्र बोलो ना. हाय जमील.
मग काय खायचं सांग. पाव देऊ का? पाव देऊ का?
हाय रवींद्र. कुठून मॅडम? सोलापूर. बोलो तो कुठून आहात मॅडम? सोलापूर. तुम्ही कुठून आहात ज्ञानेश्वर? हाय रोहिणी शिरसट. कुठून आहेस? मराठी पूर्ण देते तुमको. मुकेश कुमार जाधव, तुमचे मिस्टर काय करतात?
नाव कोणी सांगायचं हे खायचं
गणेश मुरकुटे, जय शिवराय. जय शिव. कोल्हापुरी, सोलापूर. हाय गावाकडची वाट.
का? असं जरा काही तर खा.
कसं आहात सर्वजण? त्याला दाखवू नको तू, गप का. हा इकडे बघ.
खा ना.
तुझं बघ घरचं कोण मेलय. हाय गावाकडची वाट. तुमचं युट्यूब चॅनल आहे का? जमील, मी तुम्हाला पाहिलं आहे. कुठे कुठे पाहिलंय? तुम्ही कुठे आहात? तुमचं माहेर कोणतं आहे? सोलापूरमध्येच आहे, बार्शी. रोहित नमस्कार, तुम्ही कुठले आहात? सोलापूर. काय रे?
पाव कुठं आहे यज्ञेश? ते पावाला बुकायला लागले, पाव दे त्याला.
हम्म. गणेश मिरकुटे, मी Nanded. Okay, thank you. Video मस्त असतो. Thank you.
आहे. केंद्रात पाहिलं असेल मोहोळला. तुझ्या आईला अगर बहिणीला बघितलं असेल, बघ जा जाऊन. विष्णू वगैरे मॅडम, तुमचे तुमचे व्हिडिओ मी रोज बघतो. Thank you दादा. चेहरा दिस. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कुठली आहेस तू विनय? सोलापूर. मुलांना त्याला पाव खारी द्या रे. दिला. बार्शीला पाहिलं होतं वाटतं ताई. मी पण बार्शीचा आहे. ओके, लाईक केले भगवान नरोडे. Thank you दादा. हाव गंगाराम मीना. मैं मस्त. कैसे हो काकी? मोहन, मैं ठीक हूँ. विनय डेंगे, थोडी ओळख तर होऊ दे, करतो सबस्क्राईब. ओके. जय महाराष्ट्र. केतन कोळपकर, जय महाराष्ट्र. माझं नाव रोहिणी आहे ताई. अच्छा, मला वाटलं कोणी जेंट्स आहे. बोला, कसे आहात? भगवान कुठून बोलते? सोलापूर. राजा डुबे, क्या आप घर बैठे पैसा कमाना चाहते हैं?
पाणी.
टीना बोरकर, हाय. देसी बॉय, लाईक कर दिया है जी, thank you. सांभाळा माऊली घरी. हो, ठीक आहे, तुम्ही जावा घरी मग. देसी बॉय, शुभ नवरात्रि आपको भी. टीना बोरकर, दहा नंबर लाईक कर दिया, thank you. तुमचं चॅनल आहे का ताई यूट्यूबचं? दिलंय ना खायला, गप ना. श्री विठ्ठल वारकरी किशोर महाराज, श्री विठ्ठल. अरुणाचल आर्मी बॉय, ओके. सलाम आर्मी साहब. जय हिंद, जय भारत. दे इकडं.
हाय राजा कुमार.
बाबा.
हा बाबा. आंब्या.
अम्मा.
आंबा.
बाबा.
कोणाचा मोबाईल घे की.
संपली चार्जिंग, शून्य टक्के आहे.
मग कशाचा?
अरे, साठ टक्के आहे. मी उडवणार आहे सगळे, तुम्हाला काय सांगायचं?
चलो बाय बाय गाईज.
तुला नाही मग माझं काय माझं?
Happy Navratri सर्वांना.
हो ताई, निळा कलर आहे परवा दिवशी, सॉरी उद्या. लाल झाला.
आज.
गुलाबी.
कोण आलता आमदार बघितला?